मित्रांनो नमस्कार. आज आपण आहोत बीड येथील बिंदूसरा धरणावर आणि आपल्याला सर्व सर्व बीडवासियांना उत्सुकता आहे की आपलं बिंदूसरा धरण हे किती भरलेलं आहे. ज्या ठिकाणाहून आपल्या बीडवासियांना पाण्याचा पुरवठा होतो, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आहे आणि एक पर्यटन स्थळ म्हणून ज्याला बीडकर मानतात अशा या बिंदूसरा धरणावर आज आपण आहोत. आणि मला प्रेक्षकांना सांगण्यास आनंद वाटतो की हा तलाव जवळपास आता सत्तर टक्के सत्तर ते पंच्याहत्तर टक्के भरलेला आहे. आणि ज्या ठिकाणीचं एक निसर्गरम्य असं चित्र आपल्याला बघायला भेटतं, असा या ठिकाणचा जो सांडवा आहे आपण बघताय, हा जो सांडवा आहे याच्यावरून ज्यावेळेस पाणी वाहतं की ते एकदम नयनरम्य असं एक दृश्य आपल्याला बघायला मिळतं.
आणि रे फुल फटेगा तो ये खाट फाटा ये फाटा वो गाड़ी
आणि सर्व बीडवासीय या ठिकाणी आपली हजेरी लावतात.
ये ऊपर बात तो पूरा भी आगे पाएंगे।
अगदी निसर्गरम्य असं हे वातावरण आहे. अगदी थोड्याच एखादा जर पाऊस आणखी मोठा पडला तर नक्कीच हा हे धरण ओव्हरफ्लो होऊ शकतं आणि आपल्याला पुन्हा एकदा या निसर्गाची पर्वणी बघण्यास मिळेल, यात कुठली शंका नाही. आपण पाहत आहात बीड प्रवाहाच्या माध्यमातून बिंदूसरा धरण. अगदी एका पावसाची गरज आहे.